नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण या व्हिडिओच्या मार्फत बघणार आहोत की आज कांद्याचे दर कसा असणार आहेत. कोल्हापूर, सांगली, पुणे, बारामती, लासलगाव आणि पारनेर या ठिकाणी प्रामुख्य बाजार समितीमधून आपल्याला अंदाज घेणार आहोत. तर दिवाळीनंतर काही दिवस मार्केट बंद होतं, 1-2 दिवस. चला तर आपण पूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या मार्फत आपण जाणून घेऊयात. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण वळूयात आता कोल्हापूर बाजारभावामध्ये. आता बघितलं आहे की कांदा क्विंटल मागे आवक आहे 4115 क्विंटल, किमान दर आहे 500 रुपये, कमाल दर आहे 1800 रुपये, सरासरी आहे 1000 रुपये. सांगलीमध्ये बघितलं आहे ती आवक आहे 2660 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सरासरी 1150 रुपये. पुणे मार्केटमध्ये बघितलं आपण आवक आहे 4723 क्विंटल, किमान दर आहे 400 रुपये, कमाल आहे 1500 रुपये, सरासरी आहे 950 रुपये. आता बघूयात पुण्यामध्ये. पुण्यामध्ये आवक आहे 41 क्विंटल, किमान 600, कमाल 1100, सरासरी 1800 रुपये. पिंपरीमध्ये बघूया, पुणे पिंपरीमध्ये 25 क्विंटलची आवक आहे, किमान दर आहे 1000, कमाल दर आहे 1600 रुपये, सरासरी आहे 1300 रुपये. तर पुण्यामध्ये मांजरीमध्ये बघितलं आहे 20 क्विंटल, किमान दर आहे 1000, कमाल आहे 1400 आणि सरासरी आहे 1200 रुपये. आता वळूयात बारामतीमध्ये बघितलं 121 क्विंटल, किमान दर आहे 300 रुपये, कमाल आहे 1600 रुपये आणि सरासरी दर आहे 1250 रुपये. आता वळूयात लासलगाव. लासलगावमध्ये बघितलं आपण की 4820 क्विंटल म्हणजे सर्वात जास्त क्विंटल यामध्ये आवक आहे, किमान दर आहे 3351, कमाल दर आहे 1156 आणि सरासरी आहे 970 रुपये. आता बघूयात पारनेर बाजारभावामध्ये आपण 3800ची आवक आहे, किमान दर 200, कमाल आहे 1800 रुपये. तर आजच्या दरानुसार कांद्याचा भाव अजूनही स्थिर आहे. काही बाजारात थोडी वाढ दिसून येते, पण विशेष म्हणजे पिंपरी आणि बारामती यामध्ये चांगले दर आपल्याला दिसून आलेले आहेत. पुढच्या काही दिवसात आवक वाढल्यास आपण थोडाफार बदल होऊ शकतो.
जर हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. अजून आपण Shetkari हप्ता या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला रोज ताजे बाजारभाव माहिती तुम्हाला आधीच मिळेल. चला तर आपण भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय शेतकरी.